Chitra Wagh.
राज्यामधल्या महिला आणि मुली यांच्यासोबतचे गुन्हे आणि इतर घटनांमधून त्यांना बाहेर काढून एक उत्तम जीवन मिळावं याच्यासाठी महिला सुधारगृह आणि बालगृह आहे. आजचा हा जो प्रश्न आहे हा राज्यातली महिला आणि बालगृहांची सुरक्षा आणि व्यवस्थापनांच्या त्रुटीवर बोट ठेवणारा महत्त्वाचा प्रश्न आहे. राज्यातील सुधारगृहांमधून महिला आणि मुली पळून जाण्याची जी संख्या आहे ती वाढती आहे आणि हा प्रश्न त्याने अधिकचा गंभीर आहे. उल्हासनगर बालगृहाचा प्रश्न आहे. सभापती महोदय, 27 ऑगस्ट 2025 या दिवशी या बालगृहातनं 6 मुली पळाल्या. यात पहिल्या 2 29 ऑगस्टला सापडल्या, नंतरच्या 2 एक आसाम एक पश्चिम बंगालला 8 सप्टेंबरला आणि 2 अहिल्यानगरला 2 सप्टेंबरला सापडल्या. पण हे इथे पहिल्यांदा झालंय का? तर नाही. याच्या आधी सुद्धा याच बालगृहातून सभापती महोदय 25 जानेवारीला 8 मुली पळून गेल्या. पोलिसांना त्यांनी स्टेटमेंट दिलंय. त्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी काय म्हटलंय की आम्हाला इथं राहायचं नाही. आणि सभापती महोदय, याच्या मागे घराची ओढ नाही, तर इथे सुधारगृहामध्ये ज्या अनेक गैरसोयी झाल्या आहेत त्या त्या ठिकाणी उघड झाल्या आहेत. सभापती महोदय, 27 ऑगस्टला ज्या वेळेला 6 मुली पळून गेल्या त्यानंतर मी त्या ठिकाणी भेट दिली आणि भेट दिल्यानंतर ज्या गोष्टी समोर आल्या त्या खरोखर भयानक आहे. या बालगृहाला सँक्शन पदं, मंजूर झालेली पदं 16 आहेत आणि भरलेली पदं फक्त 2 आहेत. त्याच्यामध्ये अधीक्षक, परिवीक्षा अधिकारी, निदेशक, कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ काळजीवाहक, कनिष्ठ काळजीवाहक, स्वयंपाकी, सफाईगार सगळी पदं रिक्त आहेत. फक्त एक परिचारिका आणि एक समुपदेशक ही 2 पदं भरली आहेत. कॉन्ट्रॅक्टवरती काही पदं भरली आहेत इकडे. 9 सुरक्षा रक्षकांपैकी 8, कनिष्ठ काळजीवाहक 6 जणी, स्वयंपाकी 1. ही जी कॉन्ट्रॅक्ट कंपनी आहे त्याचं नाव आहे स्मार्ट सर्व्हिस. पियुष भट म्हणून कोणी गृहस्थ आहेत, त्यांची ही कंपनी आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न जास्त महत्त्वाचा आहे. स्मार्ट सर्व्हिसमधून ज्या काही 6 कनिष्ठ काळजीवाहक मुली त्या महिला त्या ठिकाणी घेतल्या आहेत त्यांना मी प्रत्यक्ष भेटले, मी त्यांच्याशी बोलले. त्या महिलांना आपण किती महत्त्वाचं आणि जबाबदारीचं काम करतोय याचं मुळीच गांभीर्य नाही आहे. नेमकं काय काम तिथं करायचंय त्याची त्यांना माहिती नाही आहे. ज्या वेळेला या मुली पळून गेल्या सभापती महोदय, त्याही वेळेला या काळजीवाहक 6 जणी तिथेच होत्या. 2 लेडी पोलीस कॉन्स्टेबल होते, त्यांना ताबडतोब सस्पेंड केलं, पण या आजही तिथे आहेत. मी त्या स्मार्ट सर्व्हिसच्या पियुष भट यांना फोन करून विचारलं की या ज्या काळजीवाहक महिला तुम्ही घेतल्या त्यांची काय पात्रता किंवा यांना काही कोर्स आहे का, कुठलं सर्टिफिकेट दिलंय का, तर त्याचं उत्तर नाही आहे. आणि म्हणून मला असं वाटतं सभापती महोदय की इतक्या जबाबदार, असं जबाबदारीचं काम आहे त्या मुलींना सांभाळणं आणि ते बेजबाबदार पद्धतीने कशा पद्धतीने हाताळलं जात आहे. आणि हा प्रश्न फक्त उल्हासनगरच्या बालगृहाचा नाही, मला इथे आपल्या निदर्शनाला आणून द्यायचं आहे, ठाणे विभागाचा आज आपण बोलतोय. शासकीय मुलींचं निरीक्षणगृह विशेष गृह, शासकीय मुलांचं कनिष्ठ बालगृह, शासकीय मुलांचं वरिष्ठ बालगृह, शासकीय अपंग मुलांचे कनिष्ठ आणि वरिष्ठ बालगृह, शांती सदन महिला.
प्रश्न विचारा.
ऐका ऐका सभापती महोदय, महत्वाचं, इथं कुठेही अधीक्षक पद नाही आहे.
माहिती आता नाही, आपल्याला जे विचारायचे ते विचारा, फक्त प्रश्न विचारा म्हणजे मंत्री महोदयाला उत्तर देता येईल.
सांगते सभापती महोदय, अधीक्षक पद हे क्लास 2 क्लास 2 अधिकाऱ्याचं पद आहे, रेसिडेन्शियल पद आहे, अत्यावश्यक सेवेतलं पद आहे, पण इथं एकही पद भरलेलं नाही, सगळी पदं रिक्त आहेत. मला आता उत्तरामध्ये दिलंय 100% भरलंय. मी ही सगळी यादी आणली आहे आणि ही मी मंत्री महोदयांना देते, तर त्या चेक करतील की जे उत्तर दिलंय ते चुकीचं उत्तर आहे. 100% भरलेले नाहीत, जे आहे ते माझ्या हातात आहे. माझी आता इथंच एवढीच मागणी आहे की बालगृहाचं महिला बालगृह आणि महिला सुधारगृह याचं सक्षमीकरण करण्यासाठी सरकार काय पावलं उचलणार, यासाठी एक कार्यक्रम तयार करावा आणि त्याला वेळेची मर्यादा घालून द्यावी. आम्ही करतोय असं नाही, या सभागृहाला त्यांनी सांगितलं पाहिजे, वेळेची मर्यादा घालून दिली पाहिजे. जबाबदार असणारा व्यक्ती सभापती महोदय, मग त्या सरकारी असू दे किंवा खाजगी असू दे, त्यांच्यावर काय कार्यवाही केली याचा खुलासा झाला पाहिजे. रिक्त जागा त्वरित भरल्या पाहिजे आणि त्याचं पण टाइम बाउंडिंग इथे सभागृहात दिलं गेलं पाहिजे, किती वेळेत त्या भरल्या जाणार.
मंत्री महोदय,
कॉन्ट्रॅक्टवर घेतलेल्या लोकांची पात्रता, कारण हे काम अतिशय महत्त्वाचं आहे, ती पात्रता ठरवून घेतली पाहिजे. आणि यानंतर जर काही घडलं, जबाबदारी कोणावर फिक्स करणार? आता या ज्या मुली पळून गेल्या याची जबाबदारी कोण घेणार? फक्त 2 पोलीस कॉन्स्टेबल तुम्ही काढून टाकले, कॉन्ट्रॅक्टवरची माणसं आजही तिथेच आहेत, रिक्त पदं भरलेली आहेत आणि त्यामुळे याची कार्यकक्षा ठरवून द्यावं, या माझे महत्त्वाचे प्रश्न आहेत सभापती महोदय.
मंत्री महोदय,
सभापती महोदय, मी आपल्या अनुमतीने ज्या वसतिगृहाच्या संदर्भामध्ये सन्मान्य सदस्य महोदया चित्राताईंनी प्रश्न उपस्थित केलेला आहे, ती शांती सदन वसतिगृहातील ही घटना आहे आणि तिथे ज्या प्रवेशिता आहेत त्यांची संख्या मी साधारणपणे सभापती महोदय आपल्यासमोर ठेवत आहे. इथे ज्या 12 एकूण महिला प्रवेशिता तिथे होत्या आणि ज्या दिवशी सदर घटना घडली त्यातल्या 3 बांगलादेशमधल्या, एक बिहारमधली, एक गुजरातमधली, एक पश्चिम बंगालमधली आणि 6 महाराष्ट्रातून, अशा साधारणपणे या ज्या वेळेला ही घटना घडली त्या 12 ज्या आहेत त्याचं हे बायफर्केशन आहे. त्यापैकी मी उत्तर माझं पूर्ण करते, ती माझं
मंत्री महोदयांना पूर्ण करू द्या, आपण बसा जरा. काही प्रश्न राहिल्यानंतर आपल्याला संधी देतो, त्यांना पूर्ण करू द्या.
मी वसतिगृह आणि बालगृह दोन्ही संदर्भामध्ये उत्तर देते. त्यामुळे मला वाटतं ज्या बालगृहाच्या संदर्भामध्ये त्यांनी प्रश्न उपस्थित केला आहे त्याचा त्यांनी नावाने उल्लेख केलेला नाही आहे, पण मी जी आहे ती त्या संदर्भातली देते आणि मग त्याच्यावर त्यांचा काही उपप्रश्न असेल तर त्या संदर्भामध्येही मी उत्तर देते. खरं तर यापैकी 7 ज्या आहेत त्या त्याच दिवशी पोलिसांच्या इथं ज्या वेळेला अधिकाऱ्यांनी तक्रार दाखल केली त्यावेळेला त्यातल्या सापडलेल्या आहेत, ज्याचा उल्लेख त्यांच्याही उत्तरामध्ये त्यांनी केला आहे, प्रश्नामध्ये त्यांनी केलेला आहे. या सदर दिवशी एक सुरक्षा रक्षक आणि एक महिला पोलीस कर्मचारी हे तिथं कर्तव्यावर होते आणि कॅपॅसिटी ह्या वसतिगृहाची जरी 100 असली तरी 21च त्यावेळेला तिथं महिला होत्या आणि मग त्यानुसार एक सुरक्षा रक्षक आणि एक महिला पोलीस त्याच्यामध्ये होती. FIRमध्ये पण या संदर्भातली नोंद झालेली आहे की प्रवेशितांनी एक सुरक्षा रक्षक आणि महिला पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण करून त्यांना लॉक करून ती 6 फुटी जी भिंत होती ती ओलांडून एकमेकींच्या सहाय्याने त्यांनी ओलांडून ते गेलेलं आणि तिथे 8 CCTV कॅमेरे आहेत ज्याच्यामध्ये ही संपूर्ण घटना नोंद झाली. त्याच्यानंतर FIR दाखल झाली, त्यामध्ये या सगळ्या बाबी नमूद आहेत. आणि त्या सगळ्या करत असताना खरं तर त्या घटनेच्या नंतरच आम्ही जी काही 6 फुटी ती संरक्षण भिंत आहे ही आम्ही जिल्हा नियोजनमध्ये त्या संदर्भातला प्रस्ताव पाठवून त्याची उंची वाढवण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी आम्ही पावलं उचलली. सभापती महोदय, मला आपल्या माध्यमातून या ठिकाणी सभागृहाला आणि सन्मान्य सदस्यांना पण माहिती द्यायची आहे की पळून गेलेल्या 12 महिलांपैकी 11 महिला या अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा ITPA या अंतर्गत मार्च 2024 ते सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये कल्याण व डोंबिवली परिसरातील हॉटेल्समधून त्यांची सुटका करण्यात आलेली होती आणि माननीय न्यायालयाने वेळोवेळी पारित केलेल्या आदेशाने संस्थेत त्यांना दाखल करण्यात आलेलं होतं. तसेच एक अनाथ निराधार महिला ठाणे परिसरातून पोलिसांमार्फत संस्थेत दाखल करण्यात आलेली होती आणि सदर महिला ही या ज्या सगळ्या महिला आहेत ह्या 19 ते 50 या वयोगटातील होत्या. साधारणपणे आम्ही या सगळ्या घटनेची पार्श्वभूमी आणि त्याची तीव्रता पाहता, ज्याचा उल्लेख या ठिकाणी चित्राताईंनी सुद्धा केला, खरं तर या संस्थेमधली आकृतीबंधानुसार मंजूर पदे 12, भरलेली पदं 7, रिक्त पदं 5 आणि बाह्यस्तोत्र म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहेत ती 4 मंजूर पदे, त्यातली 3 भरलेली आहेत आणि संख्या तिथं राहणाऱ्यांची 21. त्यानुसार साधारणपणे जी भरलेली पदं आहेत ही सफिशियंट आहेत. पण तरीसुद्धा आम्ही या घटनेनंतर गृह विभागाला त्या संदर्भातला एक अहवाल सादर करत आहोत आणि विनंती करत आहोत की हे जे बालगृह आहेत आणि वसतिगृह आहेत इथे पोलिसांची जी सिक्युरिटीची संख्या आहे ही आम्हाला गृह विभागाकडून जास्ती प्रमाणामध्ये मिळावी, जेणेकरून कर्मचारी आणि हे असतातच, पण या ज्या सगळ्या महिला किंवा काही बालसुधारगृहातले जर आपण बघितले तर ITP अंतर्गत किंवा इतर जे काही गुन्हेगारी पार्श्वभूमी असणारे ज्युवेनाईल केसेस जे असतात यांची तिथं तीव्रता आणि संख्या पाहता पोलीस यंत्रणा आणि तिथं सुरक्षा रक्षक पोलीस विभागाच्या माध्यमातून अधिकचे मिळणं हे निश्चितपणाने गरजेचं आहे. मला आपल्या माध्यमातून सभापती महोदय ही माहिती सभागृहाला द्यायची आहे की टोटल राज्यातले 12,000 बालकं ही बालगृहामध्ये असतात आणि साधारणपणे 2200ची कॅपॅसिटी ही महिलांसाठीची आहे. यातून हे जे पलायन होण्याची जो पर्सेंटेज आहे हा 0.29 आहे बालकांसाठी, म्हणजे 0.29% आहे हा बालकांसाठी. हा 0%वरच आणण्याची आमचं प्राधान्य राहील, पण गेल्या वर्षांच्या तुलनेमध्ये हा कमी करण्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलेलो आहोत. आणि साधारणपणे महिलांची जी आहे ती 3%पेक्षा कमी आहे. ही सुद्धा आम्हाला 1%पेक्षा खाली आणण्यामध्येच विभाग म्हणून आमचा अधिक भर राहील आणि यामध्ये गृह विभागाची सुद्धा आम्ही अधिकाधिक त्याच्यामध्ये सहकार्य हे घेणार आहोत आणि पोलीस विभागाकडून जास्तीत जास्त तिथं पोलीस कर्मचारी सिक्युरिटीच्या दृष्टिकोनातून मिळावे यासाठीचा आम्ही सविस्तर प्रस्ताव गृह विभागाला सादर करत आहोत. आणि या व्यतिरिक्त जी काही रिक्त पदं राहिलेली आहेत त्या संदर्भामधली सुद्धा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्यांचं सुरू आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्यांचं झाल्यानंतर महिन्याभराच्या आत कालावधीमध्ये ती रिक्त पदं भरली जातील. सभापती महोदय.
सभापती महोदय, सन्माननीय महिला आणि बालकल्याण मंत्र्यांनी जे उत्तर दिलं, त्या महिला नाहीत, त्या मुली आहेत ज्या उल्हासनगर बालगृहातून गेल्या, त्या 16 वर्षाच्या मुली आहेत, हे मला इथे पुन्हा एकदा सांगायचं आहे.
टिपिकल प्रश्न विचारा, आता विस्तृत माहिती दिलेली.
पदं आपण भरणार आहोत, पण ज्या कॉन्ट्रॅक्टवरती ज्या कंपनीकडनं आपण ती पदं घेतो किंवा ती जी रिक्रुटमेंट भरून घेतो त्यांची पात्रता काय असावी? कारण ज्या काळजीवाहक महिला यांनी कॉन्ट्रॅक्टवरती घेतल्या आहेत त्यांना मी भेटले, मी त्यांना बोलले, त्यांना कुठल्याही पद्धतीचं ज्ञान नाही आहे की या मुलींना आपण कशा पद्धतीने हँडल करावं. जर तुम्हाला फक्त आकडेवारीच पूर्ण करायची असेल तर तुम्ही त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टवरती भरून घ्याल, परंतु त्याची पात्रता काय असणार आहे? बरं, याच्यामध्ये या मुली ज्या दोनदा पळून गेल्या त्या मिळाल्या हे आपलं सुदैव आहे. जानेवारीमध्ये पळून गेल्या, ऑगस्टमध्ये पळून गेल्या, आता या पळवल्यावर याची जबाबदारी कोणावर फिक्स करायची? गृह विभागाकडनं जे लेडी कॉन्स्टेबल होते त्यांना आपण ताबडतोब सस्पेंड केलं आणि इथे या मुलींनी सगळ्याजणी म्हणजे त्यांची सुरक्षा रक्षक सुद्धा त्यांच्यासोबत आतमध्ये होते आणि अशा पद्धतीत त्यांनी ती चावी उडवली आणि गेट उघडून त्या बाहेर गेल्यात. माझं म्हणणं इतकंच आहे, याची जबाबदारी कोणावरती फिक्स करणार आहोत आपण? आपण ज्या या प्रायव्हेट आपण जे कॉन्ट्रॅक्टवरती जी लोकं घेतोय त्यांची पात्रता कोण ठरवणार आहे?
मंत्री महोदय,
मी या संदर्भामध्ये यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशीही बोलले त्याच दिवशी, त्यांना सांगितलं तुम्ही तिकडे व्हिजिट करा, झाली की नाही मला माहित नाही.
मंत्री महोदय आता आपल्या प्रश्नाला उत्तर देतील.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्य महोदया चित्राताईंनी ज्या काही सूचना या ठिकाणी मांडलेल्या आहेत त्यानुसार बाह्य संस्थेद्वारे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर जी काही मॅनपॉवर नेमली जाईल त्यांच्या व्यवस्थित ट्रेनिंगच्या संदर्भातली जी काही उपाययोजना आहे ती विभागाकडून केली जाईल. या व्यतिरिक्त सुद्धा या सदर उल्हासनगरमधल्या वसतिगृहाच्या संदर्भामध्ये सुद्धा आणखीन काही त्यांच्या सूचना असतील तर त्या संदर्भातली एक सविस्तर बैठक ही त्यांच्या उपस्थितीमध्ये घेतली जाईल आणि यापुढे अशा पद्धतीच्या घटना होणार नाहीत किंवा ती कमी करण्याच्या दृष्टिकोनातून दक्षताही विभाग घेईल.